आपण पाहत आहात Press Media News.
ऊसाचा ट्रक पलटी होऊन सतरा मजूर ऊसाच्या मोळ्यांखाली दबले तर सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू. छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अपघाताची धक्कादायक बातमी समोर आली आहे. जिल्ह्याच्या कन्नड पिशोर रस्त्यावर ऊसाच्या ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात ऊसाच्या ट्रकखाली सतरा मजूर दबले असल्याची माहिती पुढे आली आहे. या घटनेत सहा जणांचा मृत्यू झालाय तर अकरा जण जखमी असल्याची माहिती पुढे आली आहे. रात्री बारा ते एकच्या दरम्यान ही घटना घडली असल्याचे बोलले जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सध्या पोलीस करत आहेत. मात्र मजुरांवर एकाएकी काळानं घाला घातल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सतरा मजूर ऊसाच्या मोळ्याखाली दबले, सहा जणांनी तडफडत प्राण सोडले. मिळालेल्या माहितीनुसार ऊसाने भरलेल्या ट्रकवर सतरा मजूर बसून चालले होते. त्यावेळी अचानक ट्रक पलटी झाला आणि त्यामुळे मजूर ऊसाखाली दबले. मात्र मध्यरात्रीची वेळ असल्याने आणि वर्दळ कमी असल्याने वेळीच मदत मिळू शकली नाही. किंबहुना उपस्थित लोकांनी या मजुरांना बाहेर काढत त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला. त्यातील अकरा मजुरांना वाचवण्यात यश आलं. मात्र दुर्दैवाने यात सहा मजूर ठार झाल्याची माहिती पुढे आली आहे. सध्या जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र ही घटना नेमकी कशी आणि कुणाच्या चुकीमुळे झाली याचा तपास पोलीस करत आहेत. किसन धन्नू राठोड, मनोज नामदेव चव्हाण, विनोद नामदेव चव्हाण, मिथुन महारू चव्हाण, कृष्णा मूलचंद राठोड सर्व राहणार सातकुंड व ज्ञानेश्वर देवीदास चव्हाण राहणार बेलखेडा, हमू सातकुंड राहणार तालुका कन्नड असे मृत्यू झालेल्या व्यक्तींची नावे असल्याचे समजतंय. Bureau report Suraj Parve.